प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
खेळाच्या आनंदाबरोबर गोरगरिबांची चूल पेटवणाऱ्या येवल्यातील शिंदे पाटील क्रिकेट चषकाची सुरुवात तालुक्यातील एकशे एक गरीब कुटुंबांना किराणा वाटप करून करण्यात आली. प्रकाश झोतात खेळल्या जाणाऱ्या येवला प्रीमियर लीग अर्थातच वाय पी एल आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या शिंदे पाटील चषक क्रिकेट स्पर्धेची सुरुवात काल मोठ्या दिमाखात झाली. आयोजकांनी सालाबादप्रमाणे यंदाही सामाजिक बांधिलकी जपत एकशे एक गरजूंना किराणा सामानाचं वाटप केलं. या क्रिकेट स्पर्धेमध्ये महाराष्ट्रासह इतर राज्यातून देखील क्रिकेट संघांनी सहभाग नोंदवलाय, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. तर ही येवलेकरांना आणि रसिकांना विशेष मेजवानी असल्याचं सांगून या स्पर्धेचा आनंद घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी आयुब शाह, येवला.
या ठिकाणी शिंदे पाटील फाउंडेशन आयोजित शिंदे पाटील चषक दोन हजार पंचवीस आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतरित्या मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे या स्पर्धेचं. या स्पर्धेनिमित्त आपण दरवर्षीप्रमाणे असलेला जो पायंडा एकशे एक गोरगरीब परिवारांना दोन महिने पुरेल इतका किराणा वाटप मान्यवरांच्या हस्ते दिलं. ही सगळी संकल्पना जी होती ती मंडळाचे अध्यक्ष श्री सन्मान्य श्री गणेशभाऊ शिंदे यांच्या या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी ती सुरू आहे व ती अविरतपणे सुरू राहणार आहे. व येत्या दहा दिवसा दहा दिवस हा क्रिकेट सामन्याचा महोत्सव येवलीकर रसिकांना व इतर तालुक्यातील लोकांना पाहायला मिळणार आहे. साधारणपणे चौसष्ट संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बाहेरच्या राज्यातीलही संघ उपस्थित झालेले आहे. दिल्लीतील असतील किंवा झारखंड असतील, उत्तर प्रदेश असतील किंवा गोवा, इतर राज्यातीलही खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. तर यावेळी स्पर्धेचं आगळं वेगळं असं नियोजन गणेश भाऊच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. कारण की दरवेळी संघ मालकांना कुठल्याही प्रकारचं पारितोषिक मिळत नाही, परंतु यावेळेस गणेश भाऊच्या संकल्पनेतून बुलेट गाडी जी आहे ती संघ मालकाला देणार आहे. जो फायनलला संघ विजयी होईल त्याला ती देण्यात येणार आहे. ही सर्व संकल्पना या ठिकाणी गणेश भाऊंनी केलेली आहे व हा दहा दिवसाचा महोत्सव येवलेकर रसिक निश्चितच आनंद घेतील व आम्हाला या स्पर्धेत त्यांचा भरभरून प्रतिसाद लाभत असतो. असाच प्रतिसाद इथून पुढे जर लाभत राहिला तर आम्ही निश्चितच पुढे चांगल्या पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन करणार आहोत.